मी जिवंत जन्मलेला पुरुष आहे आणि माझं नाव व्लादिमीर मोशकिन कुटुंबातला. वय सांगण्यात काही अर्थ नाही, ते फक्त एक समजूत आहे. जर आपण सगळ्या गोष्टींच्या खोलात गेलो तर आपण अनेक जन्म जगतो. इथे आत्म्याचा स्वतःचा अनुभव महत्वाचा आहे. प्रत्येक वेळी जेव्हा माझ्या वाढदिवसाचा कोणताही कार्यक्रम असतो तेव्हा मी बसतो आणि असं मोजतो, 82 वर्ष, 21 जानेवारी वजा केलं, आज 48 व्हायला हवं. माझ्या इच्छेविरुद्ध मला काही करायला भाग पाडणं अशक्य आहे. मी नेहमी कोणत्याही कामाकडे पाहतो, मी प्रयत्न करतो, जर मला ते आवडलं तर मी ते जोपासतो. मी 5व्या वर्षी पैसे कमवायला सुरुवात केली. माझं प्रौढत्व मोठं होणं हे माझ्या 15व्या वर्षी घडलं. हा क्षण मला अगदी ठळकपणे आठवतो. माझं आईवडिलांशी केवळ वादच नव्हते, तर विचारसरणीच्या दृष्टिकोनातून आमच्यात संघर्ष होता. भविष्यातील सर्व काही वर्तमानावर अवलंबून असतं. जेव्हा माणूस समजून घेतो तो आपल्या भविष्याचा मालक आहे. तू स्वतःच्या आनंदाचा मालक आहेस, तू आधीच देव आहेस. माझे जीवनदृष्टी म्हणजे मी रोजनावे म्हणजेच मूळ श्रद्धेचा अनुयायी आहे. हे असं असतं जेव्हा तुझं जीवनदृष्टी पुढील प्रतिमांनी वर्णन केलं जातं. मी देवाच्या प्रतिमेत आणि त्याच्यासारखाच निर्माण झालो आहे. मग मी कुणासारखा दिसतो? माझ्या आईवडिलांसारखा. माझ्या जीवनदृष्टीप्रमाणे माझे देव म्हणजे माझे आईवडीलच आहे. प्रत्येकजण मानवी लक्ष स्वतःकडे वेधून घेतो, जेणेकरून लोकांकडून ऊर्जा किंवा पैसे मिळवता येतील. 15 वर्षांचा असतानाच मला पूर्णपणे जाणीव झाली होती की या जगात काहीतरी बरोबर नाही. मी संपूर्ण जगाला एकसंध म्हणून पूर्णपणे जाणतो. तर म्हणजे माझ्या 48 वर्षात मी 7 महत्वाचे लोक शोधले आहे. म्हणजे लोक जसे नेहमी विचार करतात तसं नाही. अरे, मला तिथे एक शहर उभारायचं आहे किंवा एक नेटवर्क कंपनी सुरू करायची आहे आणि मला तिथे 1000 लोक किंवा 10,000 लोक लागतील यशस्वी होण्यासाठी. 7 लोकांची गरज असते. मी सांगतो का 7 लोक? कारण 7 म्हणजे कुटुंब. कुटुंब या शब्दातच सगळं गुप्त आहे. आणि म्हणून अरे, कुटुंब म्हणजे मी, माझे आई आणि बाबा, ते आणखी 2 आहे आणि त्यांच्याकडे आई आणि बाबा, आजी आणि आजोबा आहे. आणि हे 7 लोक विश्वातील किमान एक आहे.
निर्माता, बांधणारा म्हणजेच सृष्टी करणारे विध्वंसक म्हणजे परमेश्वर, तोच सैतान, तोच यहवे. आणि सृष्टी करणारे बांधणारे म्हणजे देव, देवदूत आणि असेच इतर. कारण मी आधीच्या जन्मात आधीच विध्वंसक होतो. प्रत्येक माणसाला सर्जनशील जीवनाकडे यायचं असेल तर त्याला आधी नकारात्मक अनुभव मिळणं आवश्यक आहे आणि प्रत्येक माणूस हे टप्पे अनुभवतोच आणि फक्त या अनुभवातूनच तो जाणतो की असं करायला नको. हे लोक फक्त कमकुवत मनाचे आहे. कमकुवत मनाचा म्हणजे त्याच्या आत्म्याला अजून फारसा अनुभव नाही, फारशी आयुष्य जगलेली नाही. आणि जे लोक सर्जनशील बांधणारे आहेत, ज्यांच्याकडून प्रकाश, प्रेम पसरतं, हे ते लोक आहेत ज्यांच्याकडे नकारात्मक अनुभवाचा साठा आहे. त्यांनी हा मायनस प्लसमध्ये रूपांतरित केला आहे. त्यांना कळतं की हे कसं चालतं आणि त्यांना समजतं की हे चुकीचं आहे आणि वेगळ्या पद्धतीने जगायला हवं. के यो साँच्चै पातलो छ वा यो झिनाइदेला भन्ने प्रश्न हो. कृपया यसलाई अझ स्पष्ट पार्नुहोस्. झिनेला, चिनोचकेला, माझ्या मुलीला मी नेहमी एक गोष्ट सर्व काळात इच्छितो, ती जशी आहे तशीच राहो, फक्त स्वतःसारखीच असो. कोणासाठीही स्वतःला बदलण्याची गरज नाही, ना परिस्थितींसाठी, ना लोकांसाठी. फक्त नेहमी जशी आहे तशीच राहणं गरजेचं आहे. आणि यातच प्रत्येक माणसाची खरी किंमत आहे. माणसाची खरी सुंदरता, त्याचा गाभा म्हणजे माणूस जेव्हा कोणतीही मुखवटे न घालता, कोणतीही बनावट न करता, फक्त जसा आहे तसा असतो. बस. आणि हे स्वीकारायला शिकायला हवं. आणि मग सगळ्यांसाठी आयुष्य छान जुळून येईल. जेव्हा नवरा बायको एकमेकांना त्यांच्या नैसर्गिक गुणदोषांसह जसे आहेत तसेच स्वीकारतात. धन्यवाद.